तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील शेतकऱ्यांना आता अतिवृष्टी अनुदान टप्पा 2 या 17 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे की ज्यामध्ये या शेतकऱ्यांसाठी 2 हेक्टरच्या मर्यादेसाठी 400 कोटी रुपये निधी व त्याचबरोबर 2 ते 3 हेक्टरच्या मर्यादेसाठी 2 कोटी रुपये निधी हा वितरित करण्यास मान्यता देणारा GR हा शासनाने निर्गमित केलेला आहे. तर या GR मधून आपण पाहणार आहोत हे 17 जिल्हे की ज्या जिल्ह्यांसाठी हा 400 कोटी निधी व त्याचबरोबर 200 कोटी रुपये निधी हा वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे, ते जिल्हे नेमके कोणते आहेत याविषयीची सविस्तर माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही इथे पाहू शकता. राज्यात विविध जिल्ह्यात माहे जून 2025 ते ऑक्टोबर 2025 मध्ये अतिवृष्टी, पूर, सततचा पाऊस व अवकाळी पाऊस यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत ही देण्याबाबत अशा प्रकारचा हा विषय या GRचा आहे. त्यानंतर आता तुम्ही पाहू शकता हा GR दिनांक 8 डिसेंबर 2025 रोजीच शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर येथे तुम्ही या GRची प्रस्तावना देखील पाहू शकता. या प्रस्तावनेनंतर डायरेक्टली आपण शासन निर्णय पाहूया की ज्या शासन निर्णयाच्या सगळ्या शेवटच्या पेजवर या 17 जिल्ह्यांची यादी ही जोडून आलेली आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता आता शासन निर्णय माहे जून 2025 ते ऑक्टोबर 2025 मध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी असेल, पूर असेल व सततचा पाऊस असेल व अवकाळी पाऊस असेल यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भित क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार तुम्ही पाहू शकता 0 ते 2 हेक्टर मर्यादेसाठी रुपये 482 कोटी 10 लक्ष 69 हजार रुपये आणि त्याचबरोबर 2 ते 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये रुपये 2 कोटी 29 लक्ष 23 हजार एवढा जो निधी आहे, इतका जो निधी आहे तो वितरित करण्यास शासनाची मंजुरी ही आता देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता या शासन निर्णयामध्ये अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे. खालील जी 17 जिल्ह्यांची यादी आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता 2 हेक्टरच्या मर्यादेसाठी 482 कोटी रुपयाचा निधी हा वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे व त्याचबरोबर 2 ते 3 हेक्टरच्या मर्यादेत की ज्यांचं नुकसान हे 2 ते 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये झालेलं आहे त्या शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 29 लक्ष एवढा निधी हा आता वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता मंजुरी ही देण्यात आलेली आहे. अशा प्रकारची यामध्ये माहिती आहे. तर आता आपण हा जो निधी आहे हा निधी जो 17 जिल्ह्यांसाठी वितरित करण्यात येणार आहे त्या जिल्ह्यांची यादी ही आपण इथून पाहूया. ही यादी याच GR मध्ये खाली जोडून आलेली आहे, त्यामधून आपण याविषयीची माहिती इथून पाहूया. पाहणार आहोत या यादीमध्ये आता कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे व त्या जिल्ह्यांसाठी नुकसान भरपाईचा कालावधी हा कोणता आहे. त्यामध्ये सुरुवातीला तुम्ही पाहू शकता ही मदत आहे 2 हेक्टर मर्यादेत, त्यामध्ये जिल्हा आहे चंद्रपूर. या चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ऑगस्ट 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीमधील नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यासाठी शेतकरी संख्या येथे दिलेली आहे, ती देखील तुम्ही येथून पाहू शकता.
त्यानंतर आता पुढील जिल्हा येतो तो म्हणजे नागपूर. नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ऑक्टोबर 2025 व शेतकरी संख्या देखील तुम्ही येथे पाहू शकता. त्यानंतर गडचिरोली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सप्टेंबर 2025 मधील जो काही नुकसानीचा कालावधी आहे त्या कालावधीमधील अतिवृष्टीची मदत ही दिली जाणार आहे. त्यानंतर आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जून 2025ची नुकसान भरपाई मदत ही देण्यात येणार आहे. त्यामध्ये भंडारा पुन्हा भंडारा आहे पण कालावधी वेगळा आहे, त्यामध्ये असणार आहे ऑक्टोबर 2025 या कालावधीमधील जी काही नुकसान भरपाई आहे ती या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिली जाणार आहे आणि त्यामध्ये शेतकरी संख्या किती आहे ती देखील माहिती येथे दिलेली आहे, ती देखील तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आहे गोंदिया जिल्हा. गोंदिया जिल्ह्यातील ऑक्टोबर 2025 या महिन्यातील किंवा या कालावधीतील झालेली नुकसान भरपाई या नुकसान भरपाईसाठी निधी हा वितरित करण्यात येत आहे. भंडारा जिल्ह्यातील भंडारा जिल्हा झाल्याच्या नंतर गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा देखील समावेश या यादीमध्ये असणार आहे. त्यानंतर अमरावती विभागातील यवतमाळ जिल्ह्याचा देखील समावेश यामध्ये आहे आणि नुकसान कालावधी सप्टेंबर 2025 अशा प्रकारचा असणार आहे. त्यानंतर पुढील जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ऑक्टोबर 2025 या कालावधीत झालेलं जे काही नुकसान आहे त्या नुकसानीची नुकसान भरपाई ही मिळणार आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ऑक्टोबर 2025ची नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. म्हणजे त्या कालावधीत झालेलं जे काही नुकसान आहे त्या नुकसानीची भरपाई यामध्ये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये या जिल्ह्याचा समावेश आहे. त्यानंतर सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ऑक्टोबर 2025 या कालावधीमधील मदत जी आहे नुकसान मदत ही देण्यात येणार आहे. त्यानंतर येथे आहे ठाणे. ठाणेमधील शेतकऱ्यांना ऑक्टोबर 2025. त्यानंतर पालघर, पालघरमधील देखील सेम ऑक्टोबर 2025. रायगड जिल्ह्याचा समावेश आहे त्यामध्ये ऑक्टोबर 2025, रत्नागिरी ऑक्टोबर 2025 आणि सिंधुदुर्ग ऑक्टोबर 2025. तर तुम्ही पाहू शकता हेक्टरी 2 हेक्टर 400 कोटीचा जो निधी आहे तो जो 2 हेक्टर मर्यादित ज्या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई झालेली आहे त्या शेतकऱ्यांसाठी वितरित करण्यात येत आहे. तर त्यामध्ये अशा काही जिल्ह्यांचा समावेश यामध्ये दिलेला आहे, तो तुम्ही पुन्हा एकदा पाहू शकता. तर आता आपण पुढील देखील जिल्हे पाहूया की त्यामध्ये तुम्ही पाहू शकता नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांचा समावेश आहे आणि या सर्व जिल्ह्यांसाठी ऑक्टोबर 2025 अशा प्रकारचा नुकसान कालावधी हा येथे दिलेला आहे आणि शेतकरी संख्या किती आहे ती देखील येथे दिलेली आहे, ती देखील तुम्ही या कॉर्नरमधून पाहू शकता. तर तुम्ही पाहू शकता आत्तापर्यंत जी यादी आपण पाहिली ती यादी होती फक्त 2 हेक्टरच्या मर्यादेत, म्हणजेच ज्या शेतकऱ्यांचं नुकसान हे 2 हेक्टरच्या मर्यादेत झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, ते जिल्हे कोणते आहेत 2 हेक्टरच्या मर्यादेतले तर ते होते इथून वरची जी काही यादी आहे ही तुम्ही संपूर्ण पाहू शकता. ही जी यादी आहे या यादीमधील जेवढे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेत झालेली नुकसान भरपाई ही देण्यात येणार आहे आणि त्यासाठी जो वितरित करण्यात येणारा निधी आहे तो आहे 482 कोटी 10 लक्ष 69 हजार एवढा जो निधी आहे तो निधी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. तर आता खालील ही यादी आहे, यामध्ये आहे 2 ते 3 हेक्टर मर्यादेत ही जी मर्यादा आहे की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान हे 2 ते 3 हेक्टरच्या मर्यादेत झालेलं आहे त्या शेतकऱ्यांसाठी जो निधी वितरित करण्यात येणार आहे तो आहे 2 कोटी. तर त्यामध्ये फक्त नागपूर विभागातील एकच जिल्हा आहे आणि तो म्हणजे चंद्रपूर. पण कालावधी आहे ऑगस्ट 2025 व त्याचबरोबर सप्टेंबर 2025. तर 2 ते 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यामध्ये जिल्ह्याचा समावेश आहे तो म्हणजे चंद्रपूर जिल्हा आहे. या चंद्रपूर जिल्ह्यासाठी 2,29,23,000 एवढा जो निधी आहे तो अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी वितरित करण्यास मान्यता या शासन निर्णयामधून आता मिळालेली आहे. आणि मिळालेल्या मान्यतेनुसार निधी देखील लवकरच जे बाधित शेतकरी आहेत, जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये वितरित देखील करण्यात येणार आहे, जमा देखील करण्यात येणार आहे. तर ही होती या शासन निर्णयामधून आपण पाहिलेली सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.